शेख सईद शेख कदिर यांच्या तक्रारीची चौकशी अधिकारी तथा सहाय्यक वनरक्षक अधिकारी ए व्ही अपेट मॅडम यांनी घेतली दखल. तक्रारीनुसार चौकशी अधिकारी यांना तपासात तक्रारीत तथ्य आढळून आले. दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होणार. शेख सईद शेख कदिर यांनी वनपरिक्षेत्र मोताळा अंतर्गत येणाऱ्या रोहिणखेड येथील बीट क्रमांक तीनशे पंच्याण्णवमध्ये तीस हेक्टर व वीस हेक्टर जमिनीवर स्टेट कापा अंतर्गत गवत कुरण विकास कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याची पुराव्यासह तक्रार केली होती. तक्रारी संदर्भात कर्तव्यात कसूर करून शासनाचे लाखो रुपयाचे नुकसान केल्याप्रकरणी चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी तक्रारीतून केली होती. केलेल्या तक्रारीवरून सहाय्यक वनरक्षक यांनी कर्तव्यदक्ष राहून तक्रारीची दखल घेत दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष मौकास्थळी येऊन घटनास्थळाची पाहणी करून चौकशी करण्यात आली. मोताळा वनपरिक्षेत्र परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या रोहिणखेड येथील कुरण विकास कामाची पाहणी केली असता तपासणी दरम्यान तक्रारीत तथ्य आढळून आले आहे. हलगर्जीपणा करून शासकीय नुकसानीस कारणीभूत व दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई करणार असल्याचे चौकशी दरम्यान अधिकारी तथा सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी बुलढाणा यांनी शेख सईद शेख कदिर यांना बोलताना सांगितले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्य पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसंच समाजवादी जिल्हा उपाध्यक्ष, तसेच आमचे सय्यद युसुफ समाजवादीचे जिल्हा संपर्क प्रमुख व गावमाझा टी व्हीचे पत्रकार राजेंद्र ससाने. आम्ही सर्वे सर्वे आज ए सी एफ मॅडमचा फोन आला आणि त्यानं पत्र पाठवला व्हॉट्सअपवर, तुम्ही चौकशीसाठी आज हजर राहा मोताळा रेंजमध्ये. आम्ही आल्यानंतर आमचा चर्चा झाला आणि आम्ही रोहिणखेड बीटमध्ये चौका चौकशीसाठी गेलो. आम्ही गेलो चौकशीसाठी तर तसेच जे आमची तक्रारमध्ये मी पुरावे दिले होते तेच पुराव्यानुसार तक्रार आमची खरी आहे असे आम्हाला ते रस्ते आणि प्लांटेशनचे तार तुटेल, तसेच जे काही लोकांचं जाणं येण्याचे ट्रॅक्टरचे चाकोरे आणि बैलगाड्याचे चाकोरे दिसून आले. एस एफ मॅडमना वनपाल जगताप साहेबांना सांगितलं, तुम्ही जे ड्युटी करतात तुमचं अठी लक्ष नाही काय? परंतु जगताप साहेब खामूच बसले. तसेच जगताप साहेब अठी राहत नाही, चिखलेले राहतात असा मॅडमच्या लक्षात आला आणि आम्ही त्याच्या लक्षात आणून दिला. मॅडमना आरेपुले सांगितलं की यायले पत्र काढा आणि प्रत्येक वनरक्षक वनपालना आपली कार्यक्षेत्रामध्ये राहा, हेच मॅडमनं पत्र काढला आणि जे दोषी आहे जगताप साहेब याच्यावर निलंबनाची कारवाई करा असा माझा आणि मॅडमचा चर्चा झाला. परंतु आता मॅडम काय कारवाई करतात याच्यात आमची सर्वेची एक आशा लागलेली आहे. तेच आशा आमची मॅडम पुरी करीन आणि दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करीन अशी आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.